नमस्कार, मी Devidas Kengar, अध्यक्ष अपंग जनशक्ती संस्था. आजचा व्हिडिओ बनवायचा एक उद्देश आहे की आपल्या पेल्हार विभागात तसेच वाली प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचे जाळे पसरत चालले आहे. या अनधिकृत बांधकामामुळे आपल्या नागरिकांना याचा मोठा त्रास होत आहे, कारण की अनधिकृत बांधकाम वाढत आहे, यामुळे लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. या लोकसंख्या वाढीमुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम होते, तसे गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. अनधिकृत बांधकामात कारवाई करण्यासाठी अनेक वेळा अधिकाऱ्यांच्या निदर्शन आणून सुद्धा अद्यापर्यंत कोणतीही कारवाई करण्यात येत आहे येत नाही. ही कारवाई का करण्यात येत नाही? कारण की यांचा अनधिकृत बांधकाम पूर्णपणे पाठिंबा आहे. आपले सीयूसीचे उपायुक्त दीपक सावंत यांना थोडी सुद्धा काही वाटत नाही. नागरिक त्या ठिकाणी मरो या जिवंत राहो यांना काहीच पडलेलं नाही. नागरिकांची फसवणूक झाली तरी यांना कोणती भीती नाही, कारण की या ठिकाणी प्रशासन राजवट चालू आहे, त्यामुळे प्रशासनाचा मनमानी कारभार चालू आहे. आता आपण पाहिले तर पेल्हारमध्ये Jabarpada, Khan compound, Richard compound, Manicha Pada, Rashid compound या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचे जाळे पसरले आहे. जाबरपाड्यामध्ये सुद्धा आहे, परत वसईपाडा हायवे लगत आहे, पेल्हार हायवे लगत आहे. तसेच आपण वाली प्रभागामध्ये बघितले तर भोयदापाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम चालू आहे. तसेच ससूनगर या ठिकाणी जे के टायरच्या मागे मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचे जाळे पसरत चालले आहे. काही कंपन्यांचे वाढीव बांधकाम आहे. अनधिकृत बांधकामामध्ये काही महिन्यामध्ये, गेल्या काही महिन्यात पेल्हार आणि कामनमध्ये अनधिकृत बांधकाम करताना निष्पाप कामगारांचा जीव गेला आहे. तरी सुद्धा अद्यापर्यंत अनधिकृत बांधकाम प्रत्येक ठिकाणी चालूच आहे. मी त्यांना वारंवार निदर्शन आणतो की हे अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात यावे. हे अनधिकृत बांधकामावर कारवाई करत नाही, कारण की यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. गेल्या काही महिन्यातच आपले महानगरपालिकेचे नगररचनाकार रेड्डी या अधिकाऱ्याकडे ईडी यांनी करोडोची माया जप्त केली आहे. तर ही माया आली कुठून? हे सगळे अनधिकृत बांधकामाकडे वसुली करण्यात येते. आणि अपंगांसाठी, वृद्ध नागरिकांसाठी प्रत्येक महानगरपालिकेमध्ये लिफ्टची सोय करण्यात यावी यासाठी मी सतत पुरावा करतो, परंतु अधिकाऱ्यांकडून एकच उत्तर मिळते की महानगरपालिकेकडे बजेट नाही. बजेट नाही तर एवढी संपत्ती भेटते कुठून अधिकाऱ्यांकडे? तर मी ईडीना पण विनंती करतो की अशा अनधिकृत बांधकामावर जे अधिकारी बसले आहेत त्यांची सखोल चौकशी करून यांची सुद्धा चौकशी करून त्यांची करोडची माया त्यांच्याकडे पण सापडेल. आता आपले अनिल पवार साहेब आयुक्त होते, त्यांची बदली होऊन आता सूर्यवंशी साहेब आपले महानगरपालिकेचे आयुक्ताची पदभार स्वीकारणार आहे. तरी मी त्यांना विनंती करतो की आपण या सदर ठिकाणी पदभार स्वीकारला तर प्रथम या अनधिकृत बांधकामाकडे आळा घालण्यात यावा.